नमस्कार. उद्या मैदान होत आहेत, दोन मैदान आहेत उद्या बरं का. चौधरवाडीचं एक मैदान आणि एक अंगापूरचं मैदान आहे. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये सगळ्यांचा लाडका बैल दिसेल त्या मैदानात. कोणत्या मैदानात दिसेल चर्चा करूया आपण, कारण सबंध महाराष्ट्राला एक बकासूरचा पैऱ्याची उत्सुकता लागलेली असती आणि बकासूर कुठल्या मैदानात पळतोय आणि बकासूर ज्या मैदानात पळतो त्या मैदानात गर्दी असतेच बरं का. सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल आहे तो आपला बकुडॉन. नक्कीच उद्या चौधरवाडीमध्ये अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान भरतंय आणि सोमेश्वर यात्रेनिमित्त मैदान भरतंय. आणि तिथं मी तुम्हाला सगळे पैरे सांगितले. बकासूरचा पैरा ठेवला होता मागे, आता त्याला कारण पण तसंच होतं. तर सगळे म्हणतील का, कारण बकासूर त्या मैदानात पळतोच, त्याला देवाचा आशीर्वाद आहे गणपती बाप्पांचा, आणि नेहमी त्या मैदानात त्या आपल्या बकासूरला यश हे असतंच. आणि नक्कीच गुलाल हा जातच नाही त्या मैदानाशिवाय, गुलाल हा पडतोच बकासूरच्या अंगावर. आपण बोलतोय अंगापूरचं मैदान आहे, तालुका सातारा, जिल्हा सातारा, अंगापूरचं मैदान, मानाचं मैदान, गणपतीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं मैदान भरतंय उद्या. आणि ते मैदान उद्या सुद्धा आहे, उद्या आणि परवा. पहिल्या दिवशी ओपनचं, दुसऱ्या दिवशी आदतचं मैदान आहे. आणि नक्कीच आपला सगळ्यांचा लाडका देव त्या मैदानात पळतोय. आणि देव पळतोय म्हटल्यानंतर देवचा पायरा कोण आहे बकासूर देवचा, नक्कीच कोण असेल त्या मैदानात सतत ती जोडी पळतेच. नक्की ओळखा तुम्ही कोण असेल, ज्याला सातारा एक्सप्रेस म्हटलं जातं, ज्याला हरिण म्हटलं जातं, जो सातारची शान आहे या बैलगाडा क्षेत्रात आमच्या सातारची, असा अक्षय मोरे गोडोलीकरांचा सातारा एक्सप्रेस बलमा बलमा पळतोय उद्या बकासूर सोबत बरं का. खूप आनंद होतोय कारण की बकासूर आणि बलमा ही जोडी खरंच खूप खूप छान वाटते. एक हरणाचा पळ आहे त्या आपल्या सातारच्या एक्सप्रेस बलमाचा. खूप आनंद होतोय कारण की बकासूर आणि बलमा एक वेगळंच समीकरण असतं. आणि ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर, अंगापूरच्या मैदानात बकासूर तो महाराष्ट्राला माहित आहे. त्या मैदानात गुलाल हा 100% असतो बकासूरच्या अंगावरती आणि सातारा एक्सप्रेस बलमाच्या अंगावरती. खूप दिवस झालं ही जोडी नाही पळाली, परंतु उद्या पळेल, 100% पळेल उद्या जोडी बरं का. कारण सबंध महाराष्ट्राची दोन्ही सुद्धा लाडकी बैल आहेत. सातारा एक्सप्रेस बलमा खूप खूप आवडतं बैल आहे. काय त्याचा पळ आहे, चित्त्यागत पळ आहे, हरणागत पळ आहे, लय भारी पळतोय बैल. आणि नक्कीच उद्या गणपतीची जत्रा आज आहे, परंतु ते मैदान उद्या भरतंय ओपनचं आणि दुसऱ्या दिवशी लगेच आदतचं मैदान भरतंय. खूप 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 एक्साइटमेंट झाली त्या मैदानाची, कारण की बकासूर आणि बलमा ही जोडी ज्या ज्या ठिकाणी पळाली त्या त्या ठिकाणी गुलाल हा असतोच. क्वचितच एखादा महिना गेला असेल सेमीला बाहेर वगैरे, परंतु बघूया उद्या काय कमाल करते अंगापूरच्या मैदानामध्ये. सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागले त्या मैदानाकडे. आणि नक्कीच उद्या सुद्धा चौधरवाडीत मैदान आहे, तिथं सुद्धा टॉपचे बैल पळणार. परंतु बघूया शेवटी आता कुठे लक्ष लागते सगळ्यांचं बघूया. जास्त करून अंगापूर का चौधरवाडी, माझ्या एक प्रेडिक्शननुसार सांगतो, ज्या मैदानात बकासूर असेल त्या मैदानात लाईव्ह जास्त लोक बघतात. आणि उद्या अंगापूरमध्ये कळेल, सगळ्या लोकांना कळेल, सबंध महाराष्ट्राला कळेल, कारण की त्या मैदानात बकासूर पळतोच आणि बकासूर हा नेहमी गुलालामध्येच राहिला आहे. गणपतीचा बाप्पांचा आशीर्वाद आपल्या बकासूरवरती कायम असतोच आणि बकासूर कधी कुणाला नाराज करत नाही. खूप लोकांचं प्रेम आहे, सगळ्या महाराष्ट्राचं प्रेम आहे, तिथल्या ग्राम ज्या तेवढ्या ज्या गावातली जेवढी लोकं आहेत तेवढ्या लोकांचं सुद्धा प्रेम आहे. असा कोणतंच गाव नाही तिथं बकासूरला प्रेम मिळत नाही आहे, सगळे भरपूर प्रेम करतात. आणि उद्या अंगापूरमध्ये एक जोश, एक माहोल, उद्या सगळ्या महाराष्ट्राला कळेल की बकासूर काय चीज आहे. कारण की बकासूरचे विक्रम बकासूरच मोडू शकतो, कारण की खूप विक्रम आहेत त्या बैलाचे. आणि नक्कीच काल बकासूर नाही आला याच्याबद्दल दुःख वाटते, कारण मोहिल शेठ धुमाळे यांच्या नावावरती काल 3 चोट्ट्या निघाल्या. सगळ्यांना वाटत होतं की बकासूर पळणार आहे, परंतु मी सुद्धा म्हटलं होतं त्याच्याबद्दल क्षमस्व माफीसुद्धा मागतो. आणि परंतु उद्या अंगापूरच्या मैदानात पुन्हा एकदा ती जोडी, महाराष्ट्राची लाडकी जोडी पळताना महाराष्ट्र बघेल. खूप दिवस झाले, खूप महिने झाले ही जोडी पळालेली नव्हती. आणि नक्कीच अंगापूरचं मैदान एक मानाचं मैदान म्हटलं जातं, एक देवाचं मैदान आहे. गणपती बाप्पांच्या यात्रेनिमित्त ते मैदान भरतं. आणि नक्कीच तो जो बैल त्या मैदानात गुलाल घेतो तो कायम चर्चेमध्ये येतो. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, आदत किंग सुंदरच्या अंगावरती पहिलाच गुलाल त्या मैदानात पडला होता, तिथंच सरांनी त्याची खरेदी केलेली होती. आणि सबंध महाराष्ट्रात बघितलं तो काय चर्चेत बैल आला, किती टॉपमध्ये पळत होता. परंतु बघा उद्याचं मैदान अंगापूरचं एक मोठं मैदान भरतंय आणि त्या मैदानात जरी टॉपचे कोणी नसले तरी तुम्हाला सांगतो उद्या सगळे टॉपचे मैदानात चौधरवाडीमध्ये असतील, परंतु बकासूर तिथं असल्यानंतर बघा लाईव्ह कोण जास्त बघतंय. तर हा होता बकासूरचा पैरा. धन्यवाद.